एक चांगला कुटुंबातील सदस्य, म्हणजे आपल्या शिर्डीमधील कुटुंबातील सदस्य, आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्यांनी घर घर केलं आणि त्यांच्या जाण्यामुळं जे आहे ते आपल्या सर्वांना निश्चितचपणे दुःख आहे.
शिर्डी के साईबाबा या चित्रपटातून मनोज कुमार साहेबांनी जी करून दिली, त्यानंतर शिर्डीची बी भरभराटी झाली. हे शिर्डीकरांनी सगळ्यांनी बघितली.
आणि साहेब, आम्ही या शहरामधून त्यांची भव्य अशी मिरवणूक काढली.
आजही
पतसंस्थेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं.
आणि त्यातली गाणी जी मनाला भावतात, आजही लोकांच्या ओठावरती आहे. आजही साई भक्त पालखीतून आले तर ती गाणी प्रामुख्याने म्हणतात.
वैशिष्ट्य असं होतं, गाडीकर साहेबांना मी चर्चा करत असताना मी त्यांना सांगितलं की ते आयुष्यभर त्यांनी शिर्डी साईबाबा पिक्चर केल्यापासून डोक्याला साईबाबांचा रुमाल आणि त्या रुमालावर साईबाबांचं चित्र हे त्यांनी मरेपर्यंत सोडलं नाही. कोणत्याही साईबाबांचा कार्यक्रम असो, मनोज कुमार गोस्वामी यांच्या शिर्डी साईबाबा या चित्रपटाची भजनं गायली जातात.
दुनिया से जाने वाले जाने चले जाते हैं.
महाराजजींनी सांगितलं की जाने चले जाते हे कहा, तर असं म्हणता येणार नाही. वयाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मनोज कुमारजींनी अविरत साई सेवेचा जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, त्या मार्गावरून सर्व साई भक्तांनी चालणं ही हीच खरी मनोज कुमारजींना श्रद्धांजली असेल.
वेळेस ते आपला कुठलाही पुरस्कार किंवा स्टेजवर ज्यावेळेस ते जायचे त्यावेळेस त्यांच्या खिशामध्ये साईबाबांची मूर्ती असायची, म्हणून ते निस्सीम साईभक्त होते.
उनको मुस्काते शिरडी में ही आते जाते, उड़ते बादल काले काले, जाने चले जाते हैं कहाँ, दुनिया से जाने वाले जाने चले जाते हैं कहाँ.
कुमारजींना श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर आपण सर्वजण साई भक्त असो आहोतच, परंतु त्यातल्या त्यात आपण काही भक्तांना निस्सीम साई भक्त अशी उपाधी देत असतो आणि ती निस्सीम साई भक्त ही उपाधी त्याच्या भक्तीमुळे देत असतो. त्याच्या भक्ती एका अशा उंचीला गेलेली असती तर ती सर्वसामान्य भक्त त्या प्रकारची या ठिकाणी भक्ती करत नाही, त्याच्यामुळे त्याला निस्सीम भक्ती म्हटलं जातं. असे निस्सीम साई भक्त मनोज कुमारजी आपल्यामधून आज गेलेले आहे. आणि ते निस्सीम कशासाठी आहे तर ते कलेच्या क्षेत्रामध्ये वावरत असताना त्यांनी साईबाबांवर जो चित्रपट काढला आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये साईबाबांचा श्रद्धा सबुरी आणि सबका मालिक एक हा संदेशाची संपूर्ण जगाला ओळख करून दिली. आणि हे करत असताना दुसरा त्यांचा भाव असा होता की ज्या ज्या वेळेस ते आपला कुठलाही पुरस्कार किंवा स्टेजवर ज्यावेळेस ते जायचे त्यावेळेस त्यांच्या खिशामध्ये साईबाबांची मूर्ती असायची, म्हणून ते निस्सीम साई भक्त होते. इतका मोठा भाव ठेवून, साईबाबांवर श्रद्धा ठेवून या ठिकाणी साईबाबांची भक्ती करणारे निस्सीम साई भक्त मनोज कुमारजी आज आपल्यातून या ठिकाणी निघून गेले. हा खरं तर सर्व साई भक्तांवर एक प्रकारचा आघातच आहे आणि मला विश्वास आहे की त्यांच्या साई भक्तीमुळे, त्यांच्या निस्सीम भक्तीमुळे साईबाबा त्यांना त्यांच्या चरणी या ठिकाणी जागा देतील. मी सर्व शिर्डी ग्रामस्थ व संपूर्ण साई भक्तांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम साईराम.
साईबाबांनी सुरू केलेला रामनवमी उत्सवाची तयारी साईबाबा संस्थान असेल, ग्रामस्थ असेल, मोठ्या उत्साहात ही तयारी सुरू असताना आज सकाळीच एक दुःखद बातमी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली की थोर देशभक्त, एक निस्सीम साई भक्त स्वर्गीय मनोज कुमारजी यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. खरं म्हणजे सन दोन हजार साली शिवाजी भाऊ आणि आम्ही शिर्डीमध्ये साई समर्थ पत संस्थेच्या उद्घाटनासाठी त्यांना निमंत्रण देण्यासाठी मुंबईला गेलो होतो. त्याही वेळेस ते थकलेच होते. त्याच्यानंतर जवळपास पंचवीस वर्षानंतर त्यांचं निधन झालंय. तर आत्ताच सचिन भाऊंनी सांगितलं की त्यांच्या खिशात कायम साईबाबांची एक छोटी मूर्ती असायची. ती त्यांनी आम्हाला एक आठवण सांगितली. मनोज कुमारजी शिर्डीमध्ये पहिल्यांदा त्यांच्या आजीबरोबर आले होते आणि त्यांच्या आजीनी त्यांच्यासाठी एक साईबाबांची अंगठी घेतली होती. ती अंगठी शेवटपर्यंत त्यांच्या हातात होती. मनोज कुमारजी सोन्याची हिऱ्याची अंगठी घालू शकत होते, परंतु एक साधी मेटलची अंगठी त्यांच्या बोटामध्ये आयुष्यभर होती. अशा या थोर साई भक्तास आपण आज मुकलेलो आहोत. आताच पारसजींनी सांगितलं की जाने चले जाते हे कहा, नहीं छोडते हे कदमों के निशान, तर असं म्हणता येणार नाही. वयाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मनोज कुमारजींनी अविरत साई सेवेचा, साई भक्तीचा जो मार्ग आपल्याला दाखवला आहे त्या मार्गावरून सर्व साई भक्तांनी चालणं ही हीच खरी मनोज कुमारजींना श्रद्धांजली असेल. मी आमच्या शिंदे कुटुंबियाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी शिर्डी शहराच्या वतीने मनोज कुमारजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम साईराम.
आणि त्यात आमचं एक गाव आहे साहेब शिर्डी, का मनोज कुमार हयात असताना हा सर्वात कॉस्टली रोड, म्हणजे ज्याच्यात सगळ्यात जास्त वाहतूक असायची, या रोडला शिर्डीकरांनी मनोज कुमार साहेबांचं नाव देण्याचं हा बहुमान आम्ही मिळवला. मी यानंतर विनंती करतो शिवसेना जिल्हा प्रमुख मान्य श्री कमलाकर भाऊ.
तसेच देशभक्त मनोज कुमार गोस्वामी हे आज आपल्यात नाही.
मनोज कुमार गोस्वामी साहेब यांचं शिर्डीकरांवर अनंत उपकार आहे. साईबाबा ह्यात असताना संतकवी दासगणू महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून साईबाबांच्या भक्तीचा, साईबाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार केला. परंतु पुढच्या काळामध्ये चित्रपट हे माध्यम आलं आणि या माध्यमातून मनोज कुमार साहेब यांनी शिर्डी के साईबाबा हा अजरामर चित्रपट केला आणि या चित्रपटामुळे शिर्डीचा कायापालट झाला असं सर्व लोक मानतात, शिर्डीकरही मानतात आणि साई भक्तही मानतात. बाबांची महंती घराघरात पोहोचवण्यासाठी, देशविदेशात पोहोचवण्यासाठी त्यांनी ही उत्कृष्ट अशी कलाकृती केली. आजही तो चित्रपट नवाच असल्यासारखं वाटतो आणि त्याची भजनं आजही लोकप्रिय आहे. कोणत्याही साईबाबांचा कार्यक्रम असो, मनोज कुमार गोस्वामी यांच्या शिर्डी साईबाबा या चित्रपटाची भजनं गायली जातात. आपण एकशे अकराव्या रामनवमीमध्ये त्यांना साईरत्न हा पुरस्कार दिला आणि सन्मानित केलं. त्या दिवशी ते आजारी असल्यामुळे उपस्थित नव्हते. त्यांचा मुलगा कुणाल गोस्वामी या ठिकाणी उपस्थित होते. आता एक पंधरा वीस दिवसापूर्वीच कुणाल गोस्वामीशी माझं बोलणं आलं. त्यांनी सांगितलं मी शिर्डीला येणार, तुम्हाला भेटणार आहे. त्यांचं वैशिष्ट्य असं होतं, गाडीकर साहेबांना मी चर्चा करत असताना मी त्यांना सांगितलं की ते आयुष्यभर त्यांनी शिर्डी साईबाबा पिक्चर केल्यापासून डोक्याला साईबाबांचा रुमाल आणि त्या रुमालावर साईबाबांचं चित्र हे त्यांनी मरेपर्यंत सोडलं नाही. ते दररोज एक रुमाल बांधायचे आणि त्याच्यावर बाबांचं चित्र असायचं. असा निस्सीम साई भक्त आपल्यामधून गेला. जसं आता सुजितनी सांगितलं की पिंपळे रोडला आपण मनोज कुमार पथ नावाचा हा या रस्त्याला शिर्डी ग्रामस्थांनी नाव दिलं. अतिशय शिर्डीकरांची जिव्हाळे संबंध आणि लोक त्यांना भेटू अगर ना भेटू, परंतु सगळ्यांना असं वाटायचं की मनोज कुमार साहेब आपल्या घरातले, शिर्डीकरांच्या घरातले असल्यासारखे मनोज कुमार साहेब होते. जशी चित्रपटसृष्टीवर आज शोककळा आहे तशीच साई भक्तांवर सुद्धा शोककळा आहे. मी एक छोटासा किस्सा सांगतो आणि माझी श्रद्धांजली अर्पण करतो. या देशाच्या पंतप्रधानांमध्ये लालबहादूर शास्त्री होते आणि लालबहादूर शास्त्रींनी घोषणा दिली की जय जवान जय किसान, परंतु ही लोकांपर्यंत पोहोचवायची कशी, म्हणून लालबहादूर शास्त्रींनी मनोज कुमार यांना निमंत्रित केलं आणि मनोज कुमार साहेबांना सांगितलं की माझी कल्पना अशी त्या लोकांपर्यंत जवानांचं आणि शेतकऱ्याचं कार्य गेलं पाहिजे, म्हणून मनोज कुमार साहेबांनी रोटी कपडा मकान या नावाचा चित्रपट केला आणि मेरे देश की धरती असा हे अजरामर गीत तयार केलं. मनोज कुमार गोस्वामी साहेबांमुळं जय जवान जय किसान ही घोषणा प्रसिद्धी आली. लालबहादूर शास्त्रींनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अतिशय मोठा ज्येष्ठ कलावंत आणि कलावंताबरोबर आमच्या जवळचा आपल्या गावचा साई भक्त मनोज कुमार गोस्वामी साहेब आपल्यातून निघून गेले. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. साईबाबा त्यांच्या आत्म्यास निश्चितच सद्गती देतील अशी मला खात्री आहे. ओम साईराम.
आज आपल्याला सकाळी एक दुःखद बातमी समजली. आपल्या देशाचे सुपुत्र, राष्ट्रभक्त, साई भक्त, चित्रपट अभिनेते आदरणीय मनोज कुमारजी यांचं दुःखद निधन झालं.
अनेक मान्यवरांनी त्यांच्याबद्दलच्या आठवणी, शिर्डीबद्दलची त्यांचे शिर्डीबद्दल त्यांचं नातं सगळ्या मान्यवरांनी सांगितलं. साईबाबा हयात असताना जसं दासगणू महाराजांनी बाबांचा प्रचार प्रसार केला, तसा चित्रपटाच्या माध्यमातून मनोज कुमारजींनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली शिर्डी के साईबाबा पिक्चरची निर्मिती करून बाबांची महती, बाबांच्या बद्दल असलेली माहिती हे जगभर पोहोचवलं. त्यानंतर शिर्डीचा कायापालट झाला. म्हणून आपण सर्वच वक्त्यांनी हे मांडलं की आपल्या कुटुंबातील एक सदस्य आपण मनोज कुमारजींना मानतो. असे हे निश्चिम साई भक्त शिर्डीकरांच्या वतीने काहीतरी उतराई व्हावं म्हणून जे सचिन शिंदेनी सांगितलं, दोन हजार साली आम्ही श्री साई समर्थ पतसंस्थेची परवानगी घेतली आणि ह्या संस्थेचं उद्घाटन आदरणीय मनोज कुमारजींच्या हस्ते व्हावं असं आम्ही सर्वांनी ठरवलं. त्यामध्ये आमचे मित्र प्रमोद आहेर, सचिन शिंदे, विनोद संकलेचा, बाळासाहेब ओस्तवाल, तुकाराम पाटील गोंदकर आम्ही सर्व त्यांना भेटायला गेलो. सचिनने सांगितल्याप्रमाणे त्यावेळी त्यांची तब्येत खराब होती आणि मग त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती केली, तुम्ही शिर्डीला आलं पाहिजे, आमच्या संस्थेचं उद्घाटन केलं पाहिजे. त्यांनी आमची विनंती मान्य केली, ते आले. साहेब, आम्ही या शहरामधून त्यांची भव्य अशी मिरवणूक काढली, पतसंस्थेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळेला पिंपळ रोडला त्यांचं नाव देण्याचं आम्ही ठरवलं. प्रशासक प्रशासकीय काळामध्ये त्याचा ठराव केला आणि या पिंपळ रोडला साईभक्त मनोज कुमार यांचं नाव देण्यात आलं. मोठा कार्यक्रम त्यासाठी झाला. साईबाबांच्या प्रचार प्रसिद्धीमुळं आज जी काही शिर्डीची भरभराट आहे, शिर्डीत जो काही विकास झाला त्यामध्ये आदरणीय मनोज कुमारजींचं खूप मोठं योगदान आहे. सातत्याने आम्ही त्याला ज्या ज्यावेळी भेटतो त्याच्या त्यानंतर आम्ही चार पाच वेळा त्यांच्याकडे गेलो घरी. कायम त्यांच्या सचिनने सांगितल्याप्रमाणे कमलाकरी सांगितलं तर कपाळाला बाबांचा फोटो असायचा, साईबाबांची अंगठी असायची, अनेक विषय त्यावेळी चर्चा व्हायची. एवढा मोठा अभिनेता, एवढा मोठा माणूस, आम्ही सहजपणे त्यांच्याशी गप्पा मारायचो. असं हे व्यक्तिमत्व त्यांचं निधन झालं, देशावर शोककळा आहे, साई भक्तांमध्ये सुद्धा दुःख आहे, शिर्डीकरांमध्ये सुद्धा दुःख आहे. अशा या महान अभिनेत्यास, निश्चिम साई भक्तास मी आपल्या सर्वांच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
करण्यानं आज या ठिकाणी जमलेले सर्व साई भक्त, नागरिक, ग्रामस्थ, कर्मचारी, पदाधिकारी, आज आपल्यातून एक बॉलिवूडचा मोठा हिरो, हिरोच म्हटलं पाहिजे, खऱ्या अर्थानं मार्मिक पिक्चर आणि अर्थपूर्ण पिक्चर काढण्याचं श्रेय त्यांच्याकडे जातं. त्यांनी शिर्डी के साईबाबा हा सिनेमा काढला आणि तिथून पुढे साईबाबांची जी महती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आजही आपण अनेक मालिका बघतो आहोत, त्या मालिका त्याचं जागा घेऊ शकत नाही. कारण एकच आहे की त्यांनी साई चरित्राचा आधार घेऊन त्या सिनेमाला इतकं काही चांगल्या पद्धतीनं प्रस्तुत केलेलं आहे आणि त्यातली गाणी जी मनाला भावतात आजही लोकांच्या ओठावरती आहे. आजही साई भक्त पालखीतून आले तर ती गाणी प्रामुख्याने म्हणतात. ही वस्तुस्थिती आहे आणि ही साईची ओळख, शिर्डीची ओळख खरी ही मनोज कुमार यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. अशा महान आत्म्यास आज सकाळी देवाज्ञा झाली. सचिन कोटे यांनी मला कल्पना दिली, मी मीडियावरती फार नसतो त्यामुळे मला समजलं नाही, पण त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी श्रद्धांजलीला यावं लागेल आणि मला नक्कीच त्याबद्दल उत्सुकता आली. ह्या महान नेत्याला आपण नमन करण्याची गरज आहे आणि खऱ्या अर्थानं शिर्डीकरांवरती जो खरा उपकार मी म्हणेल तर तो त्या माणसाचा. आज शिर्डीचं जे व आज वैभव आहे ते केवळ त्याच मनोज कुमार साहेबामुळे या ठिकाणी आहे. आज आपल्या साता समुद्राच्या पलीकडे साईबाबांच्या महतीला नेऊन ठेवण्याचं काम मनोज कुमारांनी केलं आहे. म्हणून अशा मो मोठ्या महान कलावंताला मी माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि साईंकडे एक प्रार्थना करीन की त्यांच्या आत्म्याची शांती द्यावी आणि त्यांना चांगल्या ठिकाणी आपलं एक आदर्श स्थान निर्माण करून द्यावं, एवढंच या ठिकाणी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो.
कारणाने निश्चित साई भक्त मनोज कुमारजी या आपल्यातून आज निघून गेले. त्यांच्या जाण्याने शिर्डीवर दुःखाचा डोंगर कोसळला. खऱ्या अर्थाने शिर्डीची प्रगती, प्रसिद्धी शिर्डी के साईबाबा या चित्रपटातून मनोज कुमार साहेबांनी जी करून दिली, त्यानंतर शिर्डीची जी भरभराटी झाली हे शिर्डीकरांनी सगळ्यांनी बघितली. आजही पण तो चित्रपट बघताना खरोखर साईबाबा शिर्डीमध्ये आहे असं त्या चित्रपटातून नेहमी दर्शवत. आणि तो चित्रपट बघितल्यानंतर खरोखर शिर्डी, जुनी शिर्डी, आत्ताची शिर्डी, येणाऱ्या साई भक्तांचा त्या गोष्टीतून किती बदल झाला हे खरोखर मनोज कुमार साहेबांमुळं हे सगळं आज घडलं. ते आप्पातून निघून गेले. त्यांच्या जाण्याने शिर्डीकरांना दुःखाचा डोंगर कोसळलं. त्यांच्या आत्म्यात चिर शांती लाभो. मी शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कुमार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, त्याचप्रमाणे शिर्डीमधील सर्व सन्माननीय पदाधि पदाधिकारी आणि साईभक्त, स्वर्गीय मनोज कुमार हे निस्सीम साईभक्त होते. ते ज्येष्ठ सिने कलाकार होते, दिग्दर्शक होते आणि निस्सीम साईभक्त होते. एकोणीसशे सत्याहत्तर साली शिर्डी के साईबाबा हा जो पिक्चर आला त्यामधून जे बाबांच्या कार्याचा प्रसार आणि प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत झाली आणि बाबांचं कार्य जे आहे देशभरात तर पोहोचलं, पण देशाच्या बाहेर विदेशातसुद्धा पसरलं. शिर्डीमध्ये आजूबाजूला जी डेव्हलपमेंट झाली त्या डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा स्वर्गीय मनोज कुमार यांचा जो पिक्चर आला शिर्डी के साईबाबा याचा मोठा हातभार होता. मनोज कुमार यांनी बाबांच्या जीवनावर पिक्चर तर केला, परंतु ते निस्सीम देशभक्त सुद्धा होते. त्यांचे जे वेगवेगळे पिक्चर आले, पूर्व और पश्चिम, रोटी कपडा और मकान, शहीद, उपकार, हे जे देशभक्तीपर जे पिक्चर आले त्यामुळे सुद्धा देशातील स्वातंत्र्यानंतरची जी पिढी जी होती या पिढीमध्ये देशाच्या प्रती भावना जी आहे, देशभक्ती जागृत करण्याचं काम सुद्धा जे आहे ते मनोज कुमार यांनी केलं. कारण मला आठवतं आम्ही कॉलेजला असताना रोटी कपडा और मकान हा पिक्चर आलेला होता आणि हा पिक्चर आम्ही पुण्यामध्ये पाहिलेला होता. तर तो पिक्चर पाहताना सुद्धा जे एक मनामध्ये एक संचार जो आहे, देशभक्तीचा संचार जो आहे तो मनामध्ये संचारायचा. तर देशातल्या पिढीमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं काम सुद्धा मनोज कुमार यांनी केलं. त्यांचं जे कार्य जे आहे, मागच्या वर्षामध्ये मी मुंबईला जाताना दोन तीन वेळेस जे आहे त्यांच्या मुलाशी संपर्क साधून त्यांना भेटण्याचा एक प्रयत्न केला. म्हणजे ग्रॅटिट्यूडची भावना जी आहे, कृतज्ञतेची भावना म्हणून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांना भेटता आलं नाही. ही एक मनामध्ये खंत जी आहे ती कायमच राहील. मनोज कुमार हे कायम शिर्डीला यायचे. शिर्डीच्या लोकांना जे आहे ते मनोज कुमार जे आपलेच आहेत, आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे अशी भावना त्यांच्यामध्ये नेहमीच होती. दोन हजार साली साली आपण त्यांना बोलवलं आणि मोठा त्यांचा सन्मान केला. आपल्या कुटुंबातील एक सदस्याप्रमाणे एक अभिमानाची भावना ठेवून आपण शिर्डीमध्ये त्यांची मोठी मिरवणूक मिरवणूक काढली. एक चांगला कुटुंबातील सदस्य म्हणजे आपल्या शिर्डीमधील कुटुंबातील सदस्यच आहे, परंतु साई भक्तांमधील सुद्धा एक सदस्य जो आहे ते आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्यांनी घर घर केलं आणि त्यांच्या जाण्यामुळं जे आहे ते आपल्या सर्वांना निश्चितचपणे दुःख आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी त्यांना विनम्र आदरांजली वाहतो. त्याचप्रमाणे त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंब.